मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Anagha यशला म्हणते, आजी एवढी म्हणतीये तर तुम्ही घ्या ना मनावर आणि करा की एखाद्या बाळाचा विचार. त्यावेळी आता यश म्हणतो, नको इतक्यात. आता कांचन म्हणते की जानकीसुद्धा मोठी झाली Anagha, तू सुद्धा विचार करायला हवा, कारण मुलं जर एकटी असली तर ती एकलकोंडी होतात, त्यामुळे तू प्लीज विचार कर काहीतरी. त्यावेळी यश आता Anagha ची गंमत करत, करा की आता तुम्ही दोघेही विचार, आपल्या जानकीला कुणी भावंड नको का, असं तिला म्हणत असतो. तर Anagha खूप गोड लाजते. त्यावेळी आरोही म्हणते, आजी आम्ही तुमची इच्छा पूर्ण करणारच आहोत. यश म्हणतो, पण आम्हाला जरा फिरू देत, आत्ता महिना झालाय फक्त लग्न झालेलं आमचं, आणि तरीही तू लगेच पाठीमागे लागलीस. त्यावेळी आता कांचन म्हणते की तसं नाही रे पोरांनो, सगळ्या गोष्टी वेळेतच झालेल्या बऱ्या, आणि तुम्हाला फक्त फिरायचंच आहे ना, मजा करायची ना, तर तुमचं बाळ मी सांभाळेन आणि तुम्ही मजा करा, असं आता त्या सर्वांचं बोलणं सुरू असतं. त्यावेळी यश आणि आरोही एकमेकांकडे पाहतच राहतात. मग आता आप्पा म्हणतात की त्यांचा निर्णय त्यांना घेऊ देत ना. कांचन म्हणते, अहो तुम्हाला समजतं का, पहिल्यांदा अभिच्या बाळाला पाहिलं, मला आता दुसरं पतवंड बघायचंय, म्हणूनच मी म्हणतीये की लवकरात लवकर यशने निर्णय घ्यावा, माझं उद्या काहीही बरं वाईट होईल मग. त्यावेळी आप्पा म्हणतात, तुला माहिती आहे का कांचन, काही वर्षांपूर्वी तू फक्त म्हणायचीस की मला माझी फक्त नातवंड पाहायची आहे, आता तुझी तू नातवंडसुद्धा पाहिली, त्यांची लग्नसुद्धा झाली तिघांची, आणि तू पतवंडसुद्धा आता पाहिली आहेत, तू काय इतक्यात जात नाही, उगीच गंमत करत राहते. हा कांचन म्हणते, तुमचं आपलं ना काहीतरीच असतं, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, मी लवकर मरावी असं तुम्हाला वाटतं का? त्यावेळी आप्पा म्हणतात, मी कुठे म्हणालो, तुझं ना खूप अवघड आहे, असं म्हणून ते डोक्यालाच हात लावतात. तर यश आता साष्टांग दंडवत असं म्हणून कांचनसमोर हातच जोडतो. इकडे अनिरुद्ध हा आता रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच संजना तेथे जात म्हणते, ओ my God, बरं झालं आरोही प्रेग्नेंट नाही आहे. आता अनिरुद्ध विचारतो, काय झालं, कुणाच्या प्रेग्नेन्सीबद्दल तू बोलतीये? तेव्हा ती म्हणते, अरे आरोहीच्या 4-5 दिवस तिला खूप मळमळत होतं ना, म्हणूनच आईंना असं वाटलं की ती प्रेग्नेंट आहे, त्या लगेच सोसायटीमध्ये साखर वाटायला रिकाम्या. त्यानंतर आता अनिरुद्ध म्हणतो की हे कधी ना कधी होणारच आहे, तुला काय या गोष्टीचा एवढा त्रास होतो? ती म्हणते, अरे बस झालं ना, तुला कळतंय का या प्रॉपर्टीमध्ये किती वारसदार होतील? अरे विशाखाची मुलं, तिच्या मुलीची मुलं, आपल्या हाती काय राहणार मग, एखादा जमिनीचा छोटासा तुकडा, असं म्हणून ती प्रॉपर्टीवरून हुज्जत घालत असते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो की अगं तू कुठून कुठपर्यंत गेली? तेव्हा संजना म्हणते, हो मग मी जाणारच. अरे तुला कळतंय का, हे घर विकल्यानंतर आपल्याला किती पैसे मिळतील, पुढच्या 7 पिढ्या बसून खातील एवढे पैसे. जर या समृद्धी मेन्शनचा बालाश्रम झाला ना तर काहीही उपयोग नाही, कारण तुझ्या आईना नुसत्या म्हणतायत पोरं होऊ द्या पोरं होऊ द्या, इथे काय लहान मुलंच नुसती पैदा करायची का, असं म्हणून ती रागातच अनिरुद्धला म्हणते, हे बघ बोरिवलीसारख्या ठिकाणी एवढी मोठी जागा, आजूबाजूला सुंदर अशी झाडी मिळणं खूप कठीण आहे. अरे एवढी जागासुद्धा मिळत नाही आजकाल, तुला कळतंय का? इथे जर टॉवर उभा राहिला मोठा तर आपल्याला खूप मोठे मोठे फ्लॅट मिळतील, प्रत्येकाला स्वतंत्र फ्लॅट, अगदी लॅविश लाईफ आपल्याला जगता येईल आणि त्यातून जे पैसे उरतील ना त्याच्यावर आपले सर्व घर खर्च चालतील. तुला कळतंय का? मला आता कंटाळा आलाय सामान्य माणसांसारखा जगायचा, मला लॅविश लाईफ जगायची, असं म्हणून संजना आता अनिरुद्धला म्हणते की हे सगळं काही आता तुझ्याच हातात आहे आणि हे बघ, जर एवढे जर वारसदार उभे राहिले तर माझ्या निखिलला थोडा ना थोडा हक्क पाहिजेच, नाहीतर मी तो सोडणार नाही आहे. त्यावेळी निखिलचा इथे काही संबंध असं अनिरुद्ध म्हणतो. ती म्हणते, हो आता माझ्या प्रॉपर्टीवर मग निखिलचा नाही मग कुणाचा हक्क असणार? ते ती आता ती स्वप्नच रंगवत राहते. तर अनिरुद्ध मनातल्या मनात विचार करतो, संजना मला माहीत आहे तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून तू राहत नाहीये, कारण तुझा डोळा फक्त या घरावर आहे आणि ही गोष्ट मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण या घरावर फक्त माझा हक्क आहे, वारसदार फक्त मीच आहे, असं म्हणून तो गालातल्या गालात हसतो. तेव्हा संजना विचारते, काय रे कसली स्वप्न पाहतोस? तिकडे आता क्लासची मुलं गेलेली असल्यामुळे Arundhati सगळी आवराआवर करत असते. आता Mihir मागेच थांबतो आणि तिला मदत करतो. तेव्हा तो म्हणतो, हे मी तुमच्यासाठी आणलं आहे. Arundhati विचारते, काय आहे यात? तेव्हा तो म्हणतो, यामध्ये म्हैसूर पाक आहे, मला ना खूप आवडतं हे असं जेवण बनवायला. Arundhati आता म्हणते, वाव खूप छान बनवलंस रे, तुला स्वयंपाकाची खूपच आवड दिसते. तो म्हणतो, हो मला खूप आवड आहे, मी ना लहानपणापासून आईजवळच किचनमध्ये उभा राहायचं. माझी एक बहीण राधा, तिला असं स्वयंपाक बनवायला अजिबात आवडत नव्हतं. मग माझी आजी जी होती ना ती नेहमी म्हणायची की मुलीने स्वयंपाकघरात जावं, मुलाने नाही. परंतु माझी आई नेहमी म्हणायची आपल्याला जे काम आवडतं ते करावं, म्हणून मला स्वयंपाकाची अशी गोडी लागली. माझी आई महाराष्ट्रीयन आहे, माझे पप्पा गुजराती होते. त्यांचं अगोदर प्रेम हे माझ्या आईच्या जेवणावर झालं, ती जे पदार्थ बनवायची त्यावर झालं आणि मग आईवर. तेव्हा Arundhati हसते. तर तो म्हणतो, माझं शिक्षण USA मध्ये झालं, मग माझं तिथे मन रमेना, मी इकडे आलो आणि छोटंसं रेस्टॉरंट टाकलं. त्यावेळी आता तुझ्या आईवडिलांना तुझा खूप अभिमान वाटत असेल ना रे, तू एवढा गुणी मुलगा आहेस, असं आता Arundhati त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो, हो खरंच त्यांना अभिमान वाटायचा, परंतु नंतर सगळं काही बिघडलं, कोविड आला आणि त्यातच माझे आईबाबा गेले. हे ऐकताच Arundhati ला धक्का बसतो. दुसरीकडे अनिरुद्ध म्हणतो, आप्पा तुम्ही काय ठरवलंय मग? आप्पा विचारतात, कशाबद्दल रे?
तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना या घराच्या प्रॉपर्टीबद्दल. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, तो हक्क तुला अजून मी दिलेला नाही आहे, मी जिवंत आहे, तेव्हा तुम्हाला तुमचं सगळं काही नंतर मिळेल असं आता आप्पा म्हणतात. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, त्यासाठी विल बनवावं लागतं, तू लगेच यामध्ये पडू नको, कारण तुझे आईबाबा अजूनही जिवंत आहेत. मग आता अनिरुद्ध म्हणतो, तुम्ही विल बनवलं असेल तर त्या Arundhati ला अजिबात त्यातला सुद्धा हिस्सा द्यायचा नाही. आता आप्पा एकदम शांत बसतात आणि Arundhati माझी पहिली बायको होती, आता तिचा काहीही संबंध इथे राहिला नाही, कारण तिला आशुतोषची भरपूर प्रॉपर्टी मिळणार आहे आणि मिळालीसुद्धा आहे असं अनिरुद्ध म्हणतो. आप्पा आता म्हणतात, हे बघ, मी तुला एकदा सांगितलंय ना, तुम्हा सर्वांना योग्य तो तुमचा हिस्सा मिळणार आहे, त्यामुळे ते विल मी बनवलं आहे आणि कुणाला ते दाखवणार सुद्धा नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, असं का आप्पा, मी तुमचा पोटचा मुलगा आहे, अहो म्हातारपणी तुमचं करायला कोण येणार आहे दुसरं, ती Arundhati येणार आहे का धावत, असं म्हणून तो खूपच चिडतो. त्यावेळी कांचन म्हणते, हे बघ अनिरुद्ध, तू तुझ्या वडिलांबरोबर बोलतोय याचं भान ठेव जरा, नाहीतर मग बघ. तेव्हा तो विचारतो, काय करणार आहेस? मग आता आप्पा म्हणतात, बघ अनिरुद्ध, तू जास्त वाद घालत बसू नकोस, नाहीतर मग बघ. तेव्हा तुम्ही काय करणार आहात असं अनिरुद्ध मोठ्या तोऱ्यातच बोलतो. संजना म्हणते, आप्पा अहो अनिरुद्ध तुमचा मुलगा आहे, त्याच्या मनाप्रमाणे वागा की जरा. आता आप्पा खूपच चिडतात आणि म्हणतात की संजना, तू अजिबात आमच्यामध्ये बोलायचं नाहीस, असं म्हणून ते तिची बोलतीच बंद करतात. त्यावेळी सर्वांना आता आप्पांचं हे रौद्ररूप पाहून धक्काच बसतो. इकडे Mihir हा कॉफी पित असतो आणि म्हणतो, माझी आई जेव्हा गाणं गुणगुणायची तेव्हा ती अधिकच छान स्वयंपाक बनवायची, अशी तो त्याच्या आईची आता आठवण सांगतो. आणि आईला नेहमी असं वाटायचं की तुम्हाला भेटावं एकदा तरी, कारण ती तुमची खूप मोठी फॅन होती. त्यावेळी Arundhati म्हणते, हो का, मलाही त्यांना भेटायला खरंच खूप आवडलं असतं, त्या आत्ता हव्या होत्या ना Mihir? मग आता तो म्हणतो, हो हवी होती ते. तेव्हा माझ्या आईची हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय, म्हणजे तुमच्याकडूनच मला गाणं शिकायचं आहे. तेव्हा माझी आई खूप छान एक गाणं म्हणायची असं आता Mihir म्हणतो, जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा, निंबोणीच्या झाडामागे. Arundhati म्हणते, अच्छा ते का? आता Arundhati त्याला तेच गाणं म्हणून दाखवते. तेव्हा Mihir म्हणतो, हो असंच सेम म्हणायची, मला माझ्या आईचीच आठवण आली. पुढे तो आता म्हणतो की खरंच माझे आईवडील माझ्या आयुष्यातून जायला नको होते, कारण माझं यश मला त्यांना दाखवायचं होतं. कारण जो करता आणि करविता असतो त्याच्यापुढे खरं तर आपलं कधी काही चालतच नाही. तेव्हा तो त्याच्या आईबाबांच्या आठवणीमध्ये आता खूपच इमोशनल होतो आणि Arundhati ला पुन्हा एकदा त्या आठवणी सांगू लागतो. त्यावेळी Arundhati म्हणते, तुला एक सांगू का Mihir, आई जरी तुझ्याबरोबर इथे शरीराने नसेल ना तरीही तिचा जीव तुझ्यामध्ये अडकलेला आहे. ती जिथे असेल तेथून तुला पाहत असेल, त्यामुळे तू प्लीज आनंदी राहण्याचा प्रयत्न कर, कारण तू आनंदी राहिला तर तिचा पुढचा प्रवास खूप सुखाचा असेल. पुढे तो म्हणतो की मी पूर्णपणे एकटा पडलोय, मला माझ्या आईची खूप आठवण येते आणि माझ्या आईच्या हातात ना जादू होती, जादू. मला एखादा नवीन पदार्थ बनवायचा असेल तर मी पहिला तिलाच टेस्ट करायला द्यायचो आणि नेहमी म्हणायचो की आई, परफेक्ट पदार्थ झाला आहे का? तेव्हा जर एखाद्या पदार्थाला जिऱ्याची फोडणी हवी असेल तर आई ते सांगायची, Mihir यामध्ये मीठ कमी झालं, याला जिऱ्याची फोडणी दे. असं सगळं काही ती अगदी मला समजावून सांगायची. त्यामुळे मला ना खूप छान स्वयंपाक बनवता येतो. त्यानंतर तो सांगतो की आपल्या मुंबईमध्ये एक खूप मोठी कॉन्टेस्ट होणार होती आणि कॅश प्राईजसुद्धा खूप मोठी आहे. त्यामुळे मला आणि आईला असं वाटत होतं आम्ही त्यामध्ये भाग घ्यावा, पार्टिसिपेट करावं, कारण त्यांचा पहिला रूलच होता पार्टनर हवा आहे म्हणून. मग आता Arundhati म्हणते काय झालं पुढे? तेव्हा तो म्हणतो आई गेल्यानंतर मी ती स्पर्धाच दिली नाही, मी त्या स्पर्धेत उतरलो नाही कारण मला पार्टनरच नव्हता. ते जे पैसे मिळणार होते ना त्यातून आईला एक म्युझिक स्टेडियम मोठं उभारायचं होतं मुंबईमध्ये, कारण ती कॅश प्राईजच खूप मोठी होती. त्यावेळी Arundhati म्हणते की खूप वाईट झालं रे. मग आता तो म्हणतो आत्ताही मला त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, कारण ह्या वर्षीसुद्धा ती स्पर्धा असणार आहे. त्यावेळी Arundhati त्याच्याकडे पाहतच राहते. पुढे तो म्हणतो पण ह्यावेळीसुद्धा पार्टनर नाही आहे मला. मग Arundhati त्याबद्दल विचार करत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अनिरुद्ध म्हणतो की हे घर माझ्या नावावर करून द्या, तर या घरा एवढे पैसे मला द्या. तेवढ्यातच Arundhati तेथे येते. अनिरुद्ध म्हणतो नाही तर तुमच्या या लाडक्या लेकीकडून तेवढे पैसे घ्या. त्यानंतर तो तिथून निघून जातो. तर कांचन म्हणते आपल्यानंतर सगळं काही फक्त या मुलांचंच आहे, मग आत्ताच त्याच्या नावावर करून देऊयात हे घर, करू दे त्यांच्या मनासारखं. Arundhati म्हणते असं काहीही करू नका प्लीज. तेव्हा आप्पा म्हणतात आमचाही आता नाईलाज आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.